देवाच्या मनामध्ये असा संकल्प आला की आपण एकातून अनेक झालं पाहिजे. जसं देवाने संकल्प केला तसं भगवंताच्या नाभीतून एक कमळ निर्माण झालं आणि त्या कमळावर ब्रह्मदेव निर्माण झाले. ब्रह्मदेवाने आजूबाजूला पाहिलं, सगळीकडे पाणीच पाणी आहे, काहीच दिसत नाही. त्यांना काहीच समजेना मी कोण आहे, इथे काय करतो, मला निर्माण कोणी केलं, काही समजत नव्हतं. पण ते कमळाचं फूल पाण्यात असल्यामुळे ते कमळाच्या पानाचा आणि पाण्याचा स्पर्श झाल्यानंतर तप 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 असा आवाज येत होता. म्हणून ब्रह्मदेवाने तपश्चर्या केली. अनेक वर्ष तप झाल्यानंतर मग भगवान परमात्मा प्रकट झाले, ब्रह्मदेवाला दर्शन दिलं आणि एका क्षणामध्ये भगवंताने चारही वेदांचं ज्ञान ब्रह्मदेवाला प्रदान केलं. भगवंताने ब्रह्मदेवाला आज्ञा दिली की ब्रह्मदेव, तुम्ही सृष्टीचं सृजन करा. सृजन म्हणजे नवीन निर्मिती. या सृष्टीमध्ये अनेक प्रकारचे नवीन नवीन जीवाची निर्मिती करा म्हणून सांगितलं. तेव्हा ब्रह्मदेवाने भगवंताची आज्ञा घेऊन या सृष्टीच्या कार्याला आरंभ केला. पण आरंभ करण्यापूर्वी ब्रह्मदेवाने तीन गोष्टींचा विचार केला, काल, कर्म आणि स्वभाव. सर्वप्रथम काळाची निर्मिती केली, काळाचं माप तयार केलं. कारण ही सृष्टी जड असती तर तिथं काळाचा विचार आलेला नसता, पण सृष्टीमध्ये चेतना आहे आणि जिथं चेतना आहे तिथे समयाचा बोध येतो. त्यामुळे सर्वप्रथम काळाचं माप तयार केलं. तर काळाचं माप कशा प्रकारे तयार केलं? सर्वात सूक्ष्म काल म्हणजे परमाणू. तर दोन परमाणू मिळून एक अणू होतो, तीन अणूंचा मिळून एक त्रसरेणू होतो. जेव्हा सकाळी सकाळी सूर्य उगवल्यानंतर आपल्या घरामध्ये घराच्या खिडकीतून सूर्याचं एक किरण येतं, त्याला झरोका म्हणतो. त्याच्यामध्ये बारीक बारीक धुळीचे कण उडत असतात, चमकत असतात, त्याला म्हणायचं त्रसरेणू. त्या त्रसरेणूला ओलांडण्यासाठी सूर्याला जेवढा वेळ लागतो ना त्याला त्रुटी म्हणायचं. 100 त्रुटीचा एक वेध होतो, 3 वेध मिळून एक लव होतो. लव म्हणजे सेकंदाचा हजारवा हिस्सा. 1000 लव म्हणजे एक सेकंद. 60 सेकंदाचा मिळून एक मिनिट होतो, 60 मिनिटाचा मिळून एक तास होतो आणि 24 तासाचा मिळून एक दिवस रात्र होते. 15 दिवसांचा एक पक्ष होतो, तर 2 पक्ष मिळून एक महिना होतो. तर 2 पक्ष आहेत, कृष्ण पक्ष आणि शुक्ल पक्ष. तर 2 पक्ष मिळून एक महिना होतो. 6 महिन्यांचं एक अयन होतं, 2 अयन मिळून एक वर्ष होतं. तर असे 2 अयन आहेत, दक्षिणायन आणि उत्तरायण. याबद्दल तुम्ही महाभारतामध्ये ऐकलं असेल, भीष्म पितामह त्यांना इच्छा मरण होतं.
आणि ज्यावेळी महाभारताचं युद्ध झालं त्यावेळी दक्षिणायन सुरू होतं, पण भीष्म पितामह यांनी त्यांना उत्तरायणामध्ये देह ठेवायचा होता, कारण दक्षिणायनामध्ये मरणारा परत परत जन्माला येतो असं शास्त्र म्हणतं. उत्तरायणामध्ये मेलेलं चांगलं असतं, म्हणून भीष्म पितामह उत्तरायणाची वाट पाहत बसले होते. उत्तरायण जसं सुरू झालं तेव्हा त्यांनी त्यांचा देह ठेवला. असे दोन आयन आहेत आणि दोन आयनांचं मिळून एक वर्ष होतं. जेव्हा 60 वर्ष होतात तेव्हा एक संवत्सर होतं आणि 60 संवत्सर आहेत. ज्यावेळेस नारदाला मोह झाला होता, नारदांना मायेने पकडलं होतं, नारदांची नारदी झाली होती, नारद स्त्री झाले होते, तेव्हा त्या नारदीला 60 मुलं झाली होती. ते 60 मुलंच म्हणजे 60 संवत्सर आहे. तर हे 60 संवत्सर जेव्हा हजारो वेळा येतात तेव्हा एक युग होतं आणि 4 युग जेव्हा होतात तेव्हा एक महायुग होतं. आणि हे महायुग 71 वेळा येतात त्यावेळेस एक मन्वंतर होतं आणि 14 मन्वंतर जेव्हा होतात तेव्हा एक कल्प होतं. आणि ब्रह्मदेवाचा एक दिवस म्हणजे एक कल्पाचा असतो. असं ब्रह्मदेवाचं आयुष्य आहे 100 वर्षाचं, पण आपलं आणि त्यांचं, आपलंही आयुष्य 100 वर्षाचं आहे आणि त्यांचंही, पण ब्रह्मदेवाच्या एका दिवसात एक कल्प होतं आणि एका कल्पामध्ये 14 मन्वंतर होतात. एका मन्वंतरामध्ये एक इंद्र असतो, म्हणजे एका कल्पामध्ये 14 इंद्र असतात. ब्रह्मदेवाच्या एका दिवसामध्ये 14 इंद्र बदलतात वेगवेगळे आणि 14 मनु बदलतात. प्रत्येक मन्वंतरामध्ये वेगवेगळा मनु असतो. तर ब्रह्मदेवाचे 100 वर्ष पूर्ण झाल्यानंतर तेव्हा एक महाकल्प होतो आणि महाकल्प झाला की मग ही सृष्टी सर्व नष्ट पावते, या सृष्टीचा नाश होतो, या सृष्टीवर प्रलय येतो, महाप्रलय, सगळं काही नाश होतं आणि पुन्हा मग परत ब्रह्मदेव नवीन सृष्टीची निर्मिती करतात. तर मग एका कल्पामध्ये 14 मन्वंतर असतात. ब्रह्मदेवाने त्या पहिल्या मन्वंतरामध्ये सर्वात पहिल्या मनूची निर्मिती केली. आता सध्या जे वर्तमान काळात प्रचलित मनु आहे हा 7वा मनु आहे, 7वं मन्वंतर सुरू आहे. आता जो कल्प सुरू आहे त्यातील 7वं मन्वंतर सध्या सुरू आहे. आणि आता सध्या प्रचलित जो मनु आहे त्याचं नाव आहे वैवर्तक. गीतेमध्ये त्याचं नाव आले वैवर्तक नावाच्या मनूचं सध्या मन्वंतर सुरू आहे. इथून पुढे अजून 7 मनु शिल्लक आहे. पहिला जे मनु आहे, पहिलं मन्वंतर आहे, त्यामध्ये ब्रह्मदेवाने स्वयंभू नावाच्या मनूची निर्मिती केली आणि एक स्त्री बनवली, तिचं नाव शतरूपा राणी.
आणि या दोघांना आज्ञा दिली की तुम्ही दोघे जण विवाह करा, प्रपंच करा आणि संतती उत्पन्न करा, असा आदेश दिला. म्हणून महाराज म्हणतात, आम्ही विवाहही करू, आम्ही प्रपंचही करू, पण आम्ही राहणार कुठे? आम्हाला राहायला जागाच नाही. कारण त्या काळामध्ये पृथ्वी आकाश मंडळामध्ये नव्हती. पृथ्वी आकाश मंडळामध्ये नव्हती तर कुठं गेली होती? तर त्यावेळेस एक असुर होता हिरण्याक्ष नावाचा, त्याने पृथ्वीला रसातळाला घेऊन गेला होता, समुद्रामध्ये पृथ्वीला घेऊन लपून बसला होता. तेव्हा ब्रह्मदेवाने विचार केला, या हिरण्याक्षासोबत युद्ध कोण करणार? माझ्यात तेवढं सामर्थ्य नाही की मी या हिरण्याक्षाला मारू शकेल. तेव्हा ब्रह्मदेवाने भगवंताला प्रार्थना केली, देवा आता तुम्हीच या संकटातून बाहेर काढा, पृथ्वीचं रक्षण करा. ब्रह्मदेवाने जसं भगवंताला प्रार्थना केली तेव्हा ब्रह्मदेवाच्या नाकातून एक छोटंसं पिल्लू बाहेर आलं. हळूहळू त्याचा पर्वताप्रमाणे विशाल असा देह त्या ठिकाणी प्राप्त झाला आणि तो भगवंताचा एक सर्वश्रेष्ठ 24 अवतारापैकी मुख्य अवतार आहे. वराह नावाचा अवतार भगवंताने धारण केलेला आहे. बोले वराह भगवान की जय.